दिशा सालियन हिचे वडील सतीश सालियन यांच्या वकिलांनी या प्रकरणात मोठे आरोप केले. दिशाची हत्या झाली तेव्हा राज्यात ठाकरे सरकार होतं आणि ठाकरेंच्या सरकारमध्ये हे प्रकरण दाबण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. तर फडणवीस गृहमंत्री झाल्यावर तपासाला वेग आल्याचंही वकील निलेश सी ओझा यांनी म्हटलेलं आहे. तर सालियन यांचे वकील निलेश ओझा यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
दिशा सालियान मृत्यू प्रकरणात एक PIL दाखल करून पुन्हा एकदा नवीन राजकीय वातावरण तयार करणारे ॲडव्होकेट निलेश ओझा आपल्यासोबत आहेत.
याचिका जी आहे, PIL जनहित याचिका आहे, ती सप्टेंबर 2023ची आहे आणि याच्यामध्ये आम्ही नंतर रायटिंगमध्ये कंप्लेंट दिली आहे 12 जानेवारी 2024ला मागच्या वर्षी, की आदित्य ठाकरे यांच्या विरोधात आमचं जी मागणी आहे की दिशा सालियनच्या वडिलांची मागणी आहे की सुप्रीम कोर्ट अँड हायकोर्ट पक्षकार संघटनेचे अध्यक्ष रशीद खान पठाण यांनी 12 जानेवारी 2024ला एक रीतसर लेखी तक्रार दिली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हे आदित्य ठाकरे आणि इतर यांनी दिशा सालियन हिचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली आणि मग तो गुन्हा लपवण्यासाठी पोलिसांच्या मदतीने खोटा रिपोर्ट तयार केला की ती सुसाईड होता, आत्महत्या होती. तर त्या प्रकरणात या सगळ्या सगळ्या आरोपींविरोधात गँगरेप आणि मर्डरचा IPC 376D, 302, 120 ब, 34 हे सगळ्या सेक्शन अंतर्गत यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यांच्यावर FIR नोंद करण्यात यावा. जे दोषी पोलीस अधिकारी आहेत, ज्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, खोट्या रिपोर्ट तयार केल्या, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी आणि हे जे आरोपी आहे यांना कस्टडीमध्ये घेण्यात यावं, यांचं narco test, brain mapping test, lie detector test अशा सगळ्या टेस्ट करण्यात याव्या आणि सत्य जनतेपुढं आणावं आणि आमचं जर काही खोटं असेल तर आमच्यावर कारवाई करावी. इन्व्हेस्टिगेशन रेकॉर्ड आहे नार्कॉटिक्स कंट्रोल ब्युरोकडे आणि म्हणून आम्ही जे तेव्हा NCBचे जे अधिकारी होते श्री समीर वानखेडे साहेब, त्यांनी या केसच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, सूरज पांचोली, त्यांचे बॉडीगार्ड हे दिशा सालियनच्या फ्लॅटवर 2 ते 3 तास होते. याचे सगळे पुरावे त्यांनी कलेक्ट करून त्या फाईलमध्ये आहेत त्यांच्याकडे. तर त्यांना पण आदेश द्यावा, त्यांनी हे कोर्टापुढे प्रोड्यूस करावे, ही पण मागणी केली आहे. त्याच्यानंतर उबाठा गटाचे जे प्रवक्ते होते किशोर तिवारी यांनी तुमच्या सगळ्या माध्यमांना इंटरव्ह्यू दिला. त्यांनी एक स्पष्ट सांगितलं की हो, त्या दिवशी आदित्य ठाकरे तिथे होता, तेव्हा तिचा जे म्हणजे हत्या झाली त्या दिवशी तो तिथे होता. मी माझे पोलीस सोर्सेस यूज करून त्याला वाचलो, नाही तर त्याचा तो अरेस्ट झाला असता. तर ह्या ज्या गोष्टी आहे, ह्या त्याचा जो खोटा बचाव होता, तर हे बघा, तुम्ही ह्या केसेस बघितल्या असतील, नवरा आणि बायकोच्या जेव्हा बायकोचे मृत्यू होतो त्या केसमध्ये 106 ऑफ एव्हिडन्स ॲक्ट हा सुप्रीम कोर्टाने क्लिअर केला आहे की शेवट जेव्हा आरोपी एखादा जर तिथे असेल तर त्यांना सांगावं की ती डेथ कशी झाली.
आरोपीचं स्पष्टीकरण हे जे असतं जर खोटं निघालं 106 ऑफ एव्हिडन्स ॲक्टनुसार, तर स्पष्टीकरण जर खोटं असेल तर ते खोटं स्पष्टीकरण म्हणजे या आरोपीनेच तो गुन्हा केला आहे हे पुरावा मानून त्याला मर्डरच्या केसमध्ये शिक्षा देण्यात यावी. तर इथं त्या रूममध्ये हे सगळे लोक तिथे होते. यांनी जो पुरावा तयार केला की हे सुसाईड आहे तो खोटा सिद्ध झाला. यांनी सांगितलं की मी तिथे नव्हतोच, हे पण खोटं सिद्ध झालं. याच आधारावर यांना खुनाच्या गुन्ह्यात कठोरात कठोर शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आमची आहे.
मंगेशसह गोविंद तुपे, Zee 24 Taas, Mumbai.